खराब रस्ते, वाहनांच्या रांगाच्या रांगा, प्रवासास होणारा विलंब, मग प्रवाशांनी टोल का द्यावा, या मुद्द्यावरून केरळ उच्च न्यायालयाने जोपर्यंत रस्ता दुरुस्त होत नाही आणि प्रवाशांचा वेळ वाचत नाही तोपर्यंत टोल आकारता येणार नाही अशा प्रकारचा निकाल दिला. ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं त्याच्यावर शिक्कामोर्तब करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर आणि केंद्र सरकारवर ताशेरे ओढले आणि टोल आकारणे असा सज्जड दम दिला. त्याचा आधार घेऊन 26 ऑगस्टला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच समोर न्यायमूर्ती कर्णिक आणि न्यायमूर्ती देशमुख यांच्या समोर याचिका दाखल केली आणि ही याचिका दाखल करून घेतलेली आहे. 2 आठवड्याच्या आत सरकारनं खुलासा करावा, अन्यथा न्यायालय निर्णय देईल अशा प्रकारचा सज्जड दम राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाला दिलेला आहे. त्याचबरोबर या न्यायालयाची नोटीस पोचल्यानंतर राज्य सरकारनं सातारा, कोल्हापूर या जिल्हाधिकाऱ्यांना नोटिसा सुद्धा दिलेल्या आहेत.
पुणे बेंगलोर महामार्गावरील खड्ड्यांचा मुद्दा अनेक वर्षापासून चर्चेत आहे. आता याच चर्चेनंतर राजू शेट्टींनी केलेल्या याचिकेमुळे पुन्हा एकदा या रस्त्यांवरती, या महामार्गावरचे खड्डे चर्चेत आलेले आहेत. राजू शेट्टी यांनी कोल्हापूरच्या खंडपीठाकडे पुणे टू कोल्हापूर या महामार्गावरती मोठे खड्डे असून त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे या रोडवरील जे टोल आहेत ते टोल बंद करावेत, ते घेऊ नयेत अशी याचिका कोल्हापूर खंडपीठाकडे केली होती. या याचिकेनंतर कोल्हापूर खंडपीठाने कोल्हापूर आणि सातारा या जिल्हाधिकाऱ्यांना पुढच्या सुनावणीसाठी हजर राहण्यास सांगितलेलं आहे आणि या रस्त्यावरती जे खड्डे आहेत, महामार्गावरती जे खड्डे आहेत त्या बद्दल आपलं म्हणणं मांडण्यासाठी कोल्हापूर खंडपीठाने या दोन जिल्हाधिकाऱ्यांना पुढच्या सुनावणीला हजर राहण्यास सांगितलेलं आहे. आता या खड्ड्यांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. आता कोर्ट काय निर्णय घेत आहे आणि जे टोल नाके आहेत, महामार्गावरती काम करणारे जे टोल नाके आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्यांना या सर्व निर्णयामुळे काय फटका बसतोय किंवा त्यांच्या कामामध्ये सुधारणा होते का हेच पाहणं गरजेचं आहे. Abhay Kumar Deshmukh, TheBestThink team, Karad.